झालं त्यांच्याशी काय प्रस्ताव?
थोडं शांत बसा रे पोरांनो, प्रेस सुरू झाली आपली.
काय बोलणं झालं सांगा. अरे पटकन 2 मिनिटं.
शांत बसा म्हणलं नाही, शांत बसा.
काय बोलणं झालं ते? हा.
आवाज येत नाही पत्रकार बांधवांना, शांत व्हा. तुम्हाला विजय पाहिजे का नाही पाहिजे? मग शांत बसा म्हणलं तुम्हाला, मला ऐकून द्या.
पाटील, काय बोलणं झालं? काय त्यांनी सांगितलं तुम्हाला? काय प्रस्ताव ठेवले?
त्यांचं असं म्हणणं होतं, खरं तर इथं येणं अपेक्षित सरकारचं, शिंदे समितीचं नाही, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. आपण शिंदे समितीला सरकार विनाकारण पुढं घालायला त्यांना तोंड नाही येईल. आम्ही त्यांना आता सांगितलं की सातारा संस्थांमधला त्या गॅझेटियर मधला सगळा मराठा हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या गॅझेटियरचा विषय आहे, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी, दुसरा नाही आहे. त्याची आणखी संख्या त्याच्यात दाखवली. ते सातारा संस्थांचा पण विषय ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे, अंमलबजावणी सहित. त्याच्यात आम्ही एक घंट्याची सुद्धा वेळ देणार नाही, एक घंट्याची सुद्धा. राहिला विषय केसेसचा, केसेस पण त्याला सांगितलं सरसकट. बलिदान केलेल्या नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ते सुद्धा आता ते म्हणजे आम्ही लगेच मंत्रिमंडळासमोर असणार, तेही घेतो. त्यात ते वेळ मागायचे म्हणजे एक घंटा, एक घंटा सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल सगळ्या सोयऱ्यावर चर्चाच नाही झाली, गेले काढून.
हा?
हो ना, बघून. आणि मराठा आणि कुणबी एक 58 लाख नोंदी का आले, आपलं म्हणणं आहे ते सुद्धा जीआर काढून टाका. त्याच्यासाठी पण त्यांना थोडा वेळ पाहिजे, तर ते आता चर्चा करून येतो म्हणजे बघू काय होतंय ते. आणि या दोन गॅझेटियरमध्ये केसेस मध्ये बलिदान केलेल्या कुटुंबाचा विषय आणि शिंदे समितीच्या नोंदी शोधण्याचा विषय हे कुठंही एक घंट्याचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे. आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी आहे. त्यामुळे याच्या दोन मध्ये त्यांचं म्हणणं होतं बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या गॅझेटसाठी आम्हाला थोडा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, त्या दोन साठी आम्ही वेळ देतो, पण या दोनला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या गॅझेट एक मिनिट सुद्धा मिळणार नाही. गेले आता ते सांगतो म्हणजे आता येते ना आता.
कधी येणार? कधी? काही वेळ घेतली त्यांनी? 2 तासात येतो, 2 दिवसात येतो, काही कधीपर्यंत?
नाही नाही, लगेच ते म्हणजे निरोप देतो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवतो म्हणजे लगेच असं म्हणले दोन्ही. राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला तिथे खात असते तर तिथं लगेच वळून बसायचं असतं झालं सुरू.
मंत्र्यांशिवाय चर्चा तुम्हाला मान्य आहे का? मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी इथे यावं आणि मराठा समाजासाठी चर्चा करावी अशी मागणी आहे का?
ही राज्याच्या राज्य सरकारचा,
ए बाळा धनु, ए धनु, ए धनु,
ही राज्याच्या राजभवनाचा,
पब्लिकवर.
दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करते, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय, राज्य मंत्रिमंडळाचा चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं. हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहे. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये? सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि दोन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करते, शिंदे समिती पाठवली. शिंदे समितीचा हा विषय नाही. जाऊ द्या आता, त्यांचं ते ठरलं असेल, तुम्ही जावा, आमचं लय काळ तोंड झालेलं आहे मराठी विषय.
तुम्ही त्यांना सरसकट मागण्या मान्य करा. त्यांनी कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि तुम्ही सरसकट त्यांना सांगितलं कुठल्या मागण्या बाकी आहेत आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या?
काय रे, सगळ्यावर चर्चा झाली ना आता. मान्य का बाबा, मी खरंच करून केलं. और बार बार चर्चा ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळाला काय गॅजेट दोन्ही. मला तुम्ही 13 महिने वाचलंय, तुमच्यात आलं तरी त्याच्यात आलं का? आमची चर्चा आली का? मग काय विचारता, हळूच कान लावा आणि त्याला. मी त्यांच्या कोणी विचारून घेतला, 13 महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणे. मग आता महिना काय पाहिजे याच्यात आलंय ना पण हे आमचा कुठे गेला का? आमचा नाही ते बारकी बारीक घालून होत असतो इकडे खालून आमचा, ते सगळं आवाज ओढून घेते.
पाटील साहेब, पाटील साहेब.
काय आहे माहिती आहे तुम्हाला? सरकारचा प्रमुख कसा असावा याच्यावर अवलंबून. तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार नसले तर ही राज्यासाठीची वाईट विषय. आत्महत्या हे बलिदान त्यांनी दिले दिले बलिदान आहे, त्याच्यात नाटक नसावं. बलिदान दिलं तर ते लेकरं बाळं उघडे पडले. सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे. कुटुंब कसं बस त्याचा माणूस तर वापस नाही येऊ शकत, कसं बस संसाराची घडी उभा करेल, लेकरं बाळ शिकवीन आणि मोठे करू शकत त्या निधीमुळे आणि नोकरीमुळे. त्यामुळं तिथं कसलीच तडजोड नाही. त्या सगळ्या ऑर्डर नोकऱ्याच्या आणि तिथं होणार केसेस मागच होणार सगळ्या, त्याच्यात काय तडजोड नाही. लय विषय त्याचा दोन गॅजेटचा अभ्यास करायचा त्यांना आणखी बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औ संस्थांच्या. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला महिना 15 दिवस घ्या, पण सातारा संस्थांचा गॅजेटियर आणि हैदराबादच्या गॅजेटियरला एक मिनिट वेळ मिळणार नाही, कारण 13 महिने तुम्ही अभ्यास करा.
किती वेळ दिलेला आहे, तुम्ही कधी येऊन सांगणार आहे?
ते म्हणजे लगेच जातो का आम्ही? नाही जातो नाही त्याला. आम्ही शिंदे समितीला नाही ते जास्त प्रश्न विचारले. शिंदे समितीने चांगल्या स्वरूपाचं काम केलं. कोणाकडं सरकार जात ते बाबा, न्याय हातात काही नाही. सरकारने ठरवायचं मराठ्यांचा किती अपमान करायचा. एक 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 दिवस परवानगी देतोय म्हणजे नाही का, बारीक लेकराला ते घास घातल्यानंतर लागल खाय बाबू तेवढं, खाय बाबू तेवढं, आणि तू फार झेंडोळस तर खाय रे इथून इकडं. मला सगळं करतोय सरकार हातात हे. न्यायदेवतेला दोष कुणी देऊ नये. न्यायदेवता आहे, न्यायदेवता आहे, न्यायदेवता सगळ्यासाठी. मुख्यमंत्री चाभरपणा करतोय याच्यात. आणि मुख्यमंत्री आम्हाला वेळ नक्की देणार, कारण इतके करोडो मराठी सगळ्या मुंबईत आहे, तिथं तुम्हाला दिसतात ते अख्ख्या मुंबईत हिंडते. फक्त माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, गाड्या मैदानावर सुरक्षित लावा. मध्ये पाऊस आला तुम्हाला झोपायला तुमच्या मैदानावर गाडीत जाता येईल. दुसरं, पोलिसांनी गाड्या आलेल्या तर त्यांना सांगायचं मैदान कुठे सांग, तिथं गाडी नेऊन लावायची. इथं रेल्वे लय मस्त मजा आहे इथं. 5 रुपयात माणूस कोणत्या कपारात जातोय आणि नाही काढलं तरी रेल्वे फ्री म्हणते तर. आणि जाऊन तिकडे ती उधरी मी बुद्धी आपली, तुम्ही आपला फुकट हिंडा. हा, मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृह राज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलिसांनी हे करू नका, गाड्या अडवल्या ट्रॉफिक जाम नाही होईल का होईल? तुम्ही गाड्या अडवू नका. प्रत्येक पोराला सांगा हे ग्राउंड आहे. पोराला तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगतील त्या त्या ग्राउंड लावायचे. इथलं मुंबईचं आझाद मैदानापासून सगळे 10-20 किलोमीटरच्या आतच आहेत. आयला आपण तेवढे पै पै हिंडणारे लोक आहेत पिढ्या. त्यामुळं वाशी मार्केट म्हणलं ना, ते वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंद आहे, तिथं लावा म्हणले तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काही ग्राउंड आहे, तिथं लावा, तिथं लावा. काय टेन्शन घेता कशाला? आणि रेल्वेला प्रवास करत जा, आझाद मैदानकडे इथं यायचं. मुंबईचा फिरा फक्त, कोणाला काही म्हणू नका. सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का. हा, अजिबात नाही. माजलेले हे यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? आणि लई झालं तर ते पोलीस साहेब पुढे गेलेले आम्हाला दिलेली त्यांना माहिती वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून पोरांच्या पटाणाला. तिथं लई शेण आहे जणू, चांगलं छान झोप येते त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास आहेत. मला आता एक जण कानात येऊन सांगितलं की मला मराठीत लय जवळ आहेत, आम्ही रेटून खाऊ घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळा जातो, एवढे वेळ आमच्या पोराला खाऊन झोपत आहे तिथं. हे बॅटीला हाणतोय, ते बॅटीला चेंडू हाणतोय. चेंडू हाणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला, रेटून झोपतील लेकरं बाळा आमच्या गरीबाची. लई शेण ठोकलेले जाऊन ते फक्त कोणत्या फिल्टर हात लावू नका, ते लावणार बी नाहीत आमचे पोरं. कोणा म्हणा ते वानखेडे स्टेडियम त्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब. आता येण्यावर करू नका बरं का. हा, मला त्रास होण्याचा करू नका. मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही येण्यावर करू नका. आणि जे ग्राउंड घेते त्याच्यावर गाड्या लावा आणि हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट. अरे लय गैरसोय व्हायली आमची, लय गैरसोय. या मुख्यमंत्र्याला असं वाटलं आमचे पोरं कदरून जावं म्हणून त्याने हागाय मुतायचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हागायच्या घराला. तुमच्या तिकडे त्याला कोणतं तरी ग्रह म्हणते, हा? स्वच्छतागृह नाव असतं म्हणजे हागायच्या जाग्याच्याला. हॉटेलला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या याला हागायच्याला स्वच्छतागृह नाव असतं. तिथे जाऊन हागायचं.
त्यांनी उलट खोकते.
काही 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 आंदोलकांनी
हागायचा मुताचं बंद केलं, थांब ना, एका एका होऊन दे ना. त्याचं झालं की तू आणि तू झालं की तू, मग पिनाच पाडायचं ठरलं बा. एक एक पत्रकार एक एक उठतो तुटूनच पडतोय माझ्या आईला. मी सगळ्याला बोलतो राव म्हणून माझ्या मागे लागायचं बोलत नाही त्यांना काय करतो तुम्ही मग? त्यांनी हगाय मताचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखी जेवायचे काही हॉटेल आहेत ते बंद केले. म्हणून पोरं चिडले तर CST ला आणि त्या महानगरपालिकेमुळं पुढं त्याच्यामुळेच बसले होते पोरं. त्यानंतर माहिती घेतली का बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही ठेवली. इतका हलकटपणा मुख्यमंत्र्यांनी करावा का? आणि उद्याच्या तुम्ही आमचं पाणी बंद केलं, हा पोराला प्यायचं, आणि तुमचे आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात आहेत. ही दोघं थोडे त्याची पाईपलाईन आमच्या वावरात गेले, आम्ही उकळून फेकल्या. काय तरी तू तुमच्या आमदार खासदार मंत्र्याच्या पाईपलाईन आमच्या वावरात गेली, त्यांनी आमच्या पोलून लाईट नेलेली बऱ्याच आमदारांनी मंत्र्यांनी, मधून कापून टाकलं आम्ही. असलं घाण नाही वागायचं. मुंबई पेक्षा क्षेत्रफळानं, संख्येनं, महसुलानं महाराष्ट्र मोठा आहे. ते पोरही झाले मग त्यांना असं विठ्ठल करणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असेल त्याला चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही मिळालं, ते मागे जाते आणि ते येतानाच 15-1 दिवसाचं कबाड घेऊन आले. ते लय नमुने भारी. हे टिपाडन टापाडन सगळं आणलंय, सगळं जेवण पाण्याचं सुद्धा आणलंय. ते कुंकुण पाणी आणायला बसले, उलट तुमच्या सरकारला पाणी पाहिजे ते बिगर याचं. हा.
दादा
पण करा त्रास पोराला, आपल्याला जिंकून जायचंय. उभ्या याच्यावर भक्त करू नका कोणी हो.
दादा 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 काय अहो आता तुम्ही बोले.
हा, चला धन्यवाद. बस झाला माणसं बाबा मग दोन पोरं.